ओम श्री गणेशाय नशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी स्वामी जिथे पाय तिथे भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इताला परलोकी हीना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनी हात नको डगमगू स्वामी देतील साथ, विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ ओम श्री गणेशाय नमः निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठीशीरे शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इत्याला परलोक हि भीती तयाला उगाची भीतोसी भयहे हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनी च नको डगमगू स्वामी देतील साथ, ध्याना दितीर्थ स्वामी स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तसमर्थ ओम श्री गणेशाय नमः निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इत्याला परलोकी हिना भीती तयाला उगाची भीतोसी भयहे हे दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनी हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ ओम श्री गणेशाय नमहा निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी स्वामी जिथे पाय तिथे काय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इत्याला परलोकिहीना भीती तयाला उगाची भीतोसी भय है पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी त्यावेण तू स्वामी भक्त कितीदा दिला त्यांनी त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तसमर्थ ओम श्री गणेशाय नमः નિશંક હો નિર્ભયો મનારે પ્રચંડ સ્વામી બળપાઠી શિરે અતર્વધૂત સ્મરણગામી અશક્ય હિ શક્ય કરતીલસ્વામી જીથે સ્વામી પાય તિથે ન્યૂનકાય સ્વૈ ભક્ત પ્રારબ્ધ ઘડવી હિમાય આજ્ઞ વિનાકાળ નાને ઈટાલા પરલોકિહિના ભીતિ તયાલા उगाची बीतोशीय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात ೇ ಗುರು ಓಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಮನೇ ಪ್ರಚಂಡಮಿ ಬಳಪಿ ಶಿರೆ ಅತರ್ಕ್ಯವಧೂತ ಸ್ಮರಣಗಾಮಿ ಅಶಕ್ಯ ಹಿ ಶಕ್ಯ ಕರತಿ ಸ್ವಾ ಜಿಥೇ ಸ್ವಾ ಪಾಯ ತಿಥೆ ನ್ಯೂನಕಾಯ ಸ್ವೇ ಭಕ್ತ ಪ್ರಾರಬ್ಧ ಗಡವೀ ಹಿ ಮಾಯ ಆಜ್ನೆಳ ನಾನೇ ಇಲಾ ಪರಲೋಕಿಹೀನಾ ಭೀತಿ ತಯ उगाची भीतोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे कसा होशी तू स्वामी भक्त दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री समर्थ ओम श्री गणेशाय हो हो निर्भय मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अवधूत हे स्मरणगामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इताला परलोकिहीना भीती तयाला उगाचिबी भी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनी हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ ओम श्री गणेशाय नमहा નિશંક હો નિર્ભયો મનારે પ્રચંડ સ્વામી બળપાઠી શિરે અતર્વધૂત હે સ્મરણગામે અશક્ય હિ શક્ય કરતીલ સ્વામી જીથે સ્વામી પાય તિથે ન્યૂનકાય સ્વૈ ભક્ત પ્રાર્ધ ઘડવી હિમાય આજ્ઞે વિનાકાળ નાને ઈતાલા પરલોના ભીતિ તયાલા उगाची भीतोसी भय पडू पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावे तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती ಅವಧೂತಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಓಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯಶಂಕಹೋ ನಿರ್ಭಯೋ ಮನೇ ಪ್ರಚಂಡಮಿ ಬಳಪಾಠಿ ಶಿರೆ ಅತರ್ಕ್ಯವಧೂತ ಸ್ಮರಣಗಾಮಿ ಅಶಕ್ಯ ಹಿ ಶಕ್ಯ ಕರತಿಲ ಸ್ವಾಮೀ ಜಿಥೇ ಸ್ವಾಮಿಪಾಯಿಥೆ ನ್ಯೂನಕಾಯ ಸ್ವೇ ಭಕ್ತಪಾರಬ್ಧ ಗಢವೀ ಹಿ ಮಾಯ ಆಜ್ಞೆ ವಿಳ ನಾನೇ ಇತಾ ಪರಲೋಕಿಹೀನಾ ಭೀತಿ ತಯ उगाची भीतोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा कसा होशी तू स्वामी दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गणेशाय हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इताला परलोकिहीना भीती तयाला उगाचिसी भी भय हे दे जवळी उभी स्वामी शक्ती दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनी हात नको डगमगू स्वामी देतील साथ ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ ओम श्री गणेशाय नमहा निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्यवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इत्याला हिना भीती तयाला उगाची भीतोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचितीन सोडी तया जया स्वामी घेई हाती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ